घड्याळात वाजला एक, आईनं केला केक. केक खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दोन, घड्याळात वाजले दोन, बाबांचा आला फोन. फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले तीन, आईची हरवली पिन. पिन शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले चार, आईने दिला मार. रडण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले पाच, ताईनं केला नाच. नाच बघण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सहा, आईनं केला चहा. चहा पिण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सात, आईनं केला भात. भात खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले आठ, घड्याळात वाजले आठ, माझ्याकडून फुटला माठ. खापर उचलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले नऊ, बाबांनी आणला खाऊ. खाऊ खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दहा. माझा अभ्यास पहा.